नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या माण तालुक्यातील जांभुळणी या गावामध्ये आहोत. अ, आज एकतीस मे आहे. आज एकतीस मे दिवशी संपूर्ण जगभर, देशभर, राज्यभर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या यांचा जयंती सोहळा उत्सव साजरा होतोय. आणि विशेष म्हणजे माण तालुक्यातील जांभुळणी या गावामध्ये अ, अहिल्यादेवींचा जन्मोत्सव सोहळा वेगळ्या पद्धतीने साजरा होतो, विविध उपक्रमांनी साजरा होतो. अनेक वर्षांची परंपरा आहे. अ, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हे जे जेवणाची अ, पंगत आहे, हे दोन ते तीन दिवस यांच्या गावामध्ये जेवणाची पंगत असते जयंती उत्सवानिमित्त. आणि या जयंती उत्सवानिमित्त अ, गावातील व्यवसाय करण्यासाठी, नोकरीसाठी जे बाहेर गेलेले लोक आहेत ते या जयंती उत्सवासाठी एकत्र येतात. सर्व समाज बांधव एकत्र येतो. नक्की कशी रूपरेषा या अ, जयंतीच्या नियोजनाची असते, अ, कसं नियोजन असतं, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. आपल्यासोबत मंडळाचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, अ, तुमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारे, म्हणजे माण तालुक्यामध्ये अशी जयंती होत नाही अशी तुम्ही तुमच्या गावात सगळे मिळून करताय, अ, कसं असतं नियोजन, काय काय सांगाल?
याचं श्रेय खरं आमच्या सर्व समाज बांधवांना जातं. खरं तर आम्ही जवळजवळ दहा वर्षापासून ही जयंती आम्ही उत्सव म्हणून एक उत्सव म्हणून एक आमचा सण म्हणून आम्ही राबवत आलो आहे पहिल्यापासून, की कोणतेही आम्ही यामध्ये कुठलंही गैरसमज निर्माण न करता सर्वत्र एकीच एकत्र येऊन आम्ही ही जयंती साजरी करत असतो. या पाठी पाठीमागचं एकच उद्दिष्ट आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर खरं तर आज तीनशेवी जयंती आहे त्यांची. पहिल्यांदा त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि तीनशेव्या जयंतीनिमित्त त्रिशताब्दी जे महोत्सव आहे त्याबद्दल आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी काल दोन दिवसाचा आमचा महोत्सव असतो, उद्या आमची मिरवणूक असते. त्याची रूपरेषा जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर काल आम्ही पूर्ण रॅलीनं सुरुवात केली. रॅली म्हणजे एक स्टंट नव्हे तर पूर्ण आम्ही वाड्या वस्त्याला जाऊन पूर्ण गावामध्ये जाऊन सर्व वाड्या वस्ती जाऊन आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे, आमचा कार्यक्रम काय आहे, आमची ते आम्ही घरोघरीपर्यंत पोहोचवलं, त्यांच्यापर्यंत पोहोचवलं की जेणेकरून हां
अहिल्यादेवींचे विचार, अहिल्यादेवींचे विचार,
अहिल्यादेवींचे विचार किंवा आमचे जे कार्यक्रम त्यांच्या काय जयंती उत्सवानिमित्त जे कार्यक्रम ठेवलेले आहेत ते त्यांच्या जे सोशल मीडियापासून अजूनही अशी एक पिढी आहे की सोशल मीडियापासून वंचित आहे थोडंसं, म्हणजे आपले आजी आजोबा असतील असे ज्येष्ठ यांच्यापर्यंत जाऊन आम्ही सगळं माहिती पोहोचवली. नंतर दुस नंतर रिटर्न आल्यानंतर आम्ही एक पारंपरिक गजीनृत्य आम्ही या ठिकाणी दिवसभर ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर गजीनृत्य दोन चार चार गावं आम्ही बोलवतो, त्यामध्ये जवळपास चार गावं बोलवतो आणि गजीनृत्य या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर आपण धनगरी ओवे असतील त्याच्या माध्यमातून अहिल्यादेवींचे विचार आमच्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. अहिल्यादेवी यांनी काय काम केलं, त्यांचं ते नक्की त्यांनी एक आदर्श राज्य राज्यकारभार कसा केला याच्या त्या ओव्यांच्या माध्यमातून आम्ही त्या सर्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवत असतो. तसेच त्यानंतर दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. आज दुसरा दिवस म्हणजे एकतीस मे आजचा दिवस, आणि या दिवसाची सुरुवात आम्ही ज्योत आणून करतो. आम्ही इथे धुळोबा मंदिर आहे तिथून आम्ही ज्योत आणतो. ती ज्योत आणून इथं कार्यक्रमस्थळी आणतो आणि ते लावतो. नंतर आज आमचं दुसऱ्या दिवसाचा जे कार्यक्रम होता तो सगळ्यात महत्त्वाचा होता की भव्य असा आरोग्य शिबिर आम्ही सर्वसामान्यांसाठी व गावातील शेवटच्या घटकापर्यंत त्याला लाभ व्हावा यासाठी आम्ही स भव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. आणि या आयो आरोग्य शिबिरामध्ये जवळपास आम्ही एक ते दीड लाख रुपये याचे येतोपर्यंत आपण या कार्यक्रमाचं बजेट आपण इथं केलेलं होतं. यामध्ये आपण सर्व टॅबलेट असतील, त्यांच्या डोळ्यांची तपासणी असेल, त्यांचे गॉगल असतील किंवा ऑपरेशन असतील, हे सर्व पूर्णपणे आपण मोफत फ्री ऑफ कॉस्ट या पद्धतीने करत असतो. यामध्ये आपण सकाळी बघितलं असेल की भरपूर गर्दी या ठिकाणी होते. जवळजवळ आमच्या आपल्या सर्व भा आपल्या भागातले दहा नामांकित डॉक्टर आपण यासाठी उपलब्ध केले होते. या नंतर त्यानंतर आपण कॅन्सरविषयक सर्वात महत्त्वाचं कॅन्सरविषयक जे कर्करोग असेल की आपण तंबाखू असेल, व्यसन व्यसनाच्या आहारी जी पिढी चालली त्यांच्यासाठी एक सल्ला म्हणून आपण कॅन्सरविषयक डॉक्टर आपण मुंबईवरून इथे बोलवले होते, त्यांनाही आपण मोलाचा सल्ला या ठिकाणी दिला. या ज्या नंतर यानंतर आता आमचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता आहे. याच्या माध्यमातून आपण सर्व महिलांसाठी मला वाटतं या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा होम मिनिस्टर कार्यक्रम आपण आयोजित करण्यात आला आहे की ज्याच्या माध्यमातून स्त्रियांसाठी, महिलांसाठी, भगिनींसाठी आपण व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्यांचं एक तर अहिल्याच्या तीन तीनशेव्या जयंतीनिमित्त आपण स स सगळ्या कार्यक्रमाची सुरुवात बघितली असेल तर आपण महिलांपासूनच केली. अगदी प्रतिमेचं पूजन असो किंवा कोणत्याही क्रमा कार्यक्रमाचं उद्घाटन असो, याचं कारण असं या पाठीमागचं की महिलांना संधी मिळाली पाहिजे. महिला या समाजात महाराष्ट्रात केंद्रात आपण बघितलं असेल की सावित्रीबाई फुले यांनी खरं तर महिलांसाठी भिडेवाडी प्र भिडेवाड्यामध्ये प्रथम शाळा सुरू केली. अगदी तेव्हाही त्यांच्या त्यांना रोखलं जात होतं की त्यांच्यामध्ये शेणाचे गोळे असतील किंवा चिखल फेकत होती, तरी त्यांनी कधी अविरतपणे ते चालू ठेवलं. आणि ते का तसंच आपल्या महिलांपासून एक कुठलं तरी नेतृत्व तयार व्हावं, ते भविष्यात जाऊन आपल्या गावाची, आपल्या रा राज्याची, आपल्या भारताची सेवा करावी. जसं आपण एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर आता झालेलं एक आपलं जे ऑपरेशन सिंदूर असेल यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की एक दोन महिला भगिनींनी याचं सर्व नेतृत्व केलं. खरं तर ही आपल्या भारत देशासाठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे की महिला इथपर्यंत जाऊन पोचल्यात. महिला वकील झाली, नामांकित डॉक्टर झाली, महिला इंजिनियर झाली, महिला पंतप्रधान झाली इंदिरा गांधी यांच्या रूपात, महिला मला वाटतं ग्रामपंचायत सदस्य, महा ते सरपंच, ते सर्वोच्च पद राष्ट्रपती पद हे महिलांना भूषवलं आहे. त्यामुळे आम्ही महिलांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्राधान्य देतो. महिलांसाठी जेवढा सन्मान करता येईल, नेतृत्ववान महिलांचा सन्मान आम्ही यासाठी ठिकाणी करतो. आणि ही जे मला वाटतं या म्हसवड पंचक्रोशीत आमच्यासारखी जो आम्ही जयंती साजरी करतो त्यांचे विचार यातून आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवतो. अशी जयंती या पंचक्रोशीमध्ये कुठे साजरी होत असेल याची कल्पना मला तरी नाही. आणि यापुढे आमची अशीच जयंती चालू राहणार आहे अविरतपणे. याचं सर्व श्रेय हे आमच्या सर्व समाज माध्यम बांधवांना जातं. ह्यात कोणीही एकटा नाही आहे, आम्ही सगळे समान असतो, आम्ही सगळे एकी असतो, त्यामुळे हे सगळं यशस्वी होतं, त्यामुळे हे एवढं काम आमच्या हातून घडतं. आम्ही सर्व गाव जांभुळणीसाठी दोन दिवस जेवणाची सोय इथे केलेली असते. यातून सर्व जे स जेवण देणारे सर्व आमच्या समाजातले म्हणजे असतात की आपलं प्रत्येकजण आम्ही विभागून देतो की तुम्ही हे जेवणात बघा, हे सर्वजण आम्ही समजावून घेतो, एकी असते, त्यामुळे सगळं शक्य होतं. एवढंच या जयंतीच्या माध्यमातून सांगतो की महिला महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे, महिलांनी नेतृत्व केलं पाहिजे, महिला शिक्षित शिकली पाहिजे, महिला टिकली पाहिजे, यासाठी आम्ही प्राधान्य देऊन त्याच पद्धतीने आमचे उपक्रम असतात आणि त्याच पद्धतीने आम्ही उद्घाटनसुद्धा कुठल्याही कार्यक्रमात आम्ही महिलांच्याच हस्ते घेतो. त्यामुळं महिलांना सन्मानित हा तीनशेवी जयंती आपण करत आहोत. एक महिला आदर्श राज्यकर्ती म्हणून ज्यांनी देशामध्ये कोणत्याही जात धर्म पंथ न बघता ज्यांनी घाट बांधले, किती तर मंदिराचे जीर्णोद्धार केले किंवा विहिरी बारवाचं उद्घाट जीर्णोद्धार केले, हे सर्व कुठल्याही जाती धर्माच्या पलीकडे जाऊन कुठलीही जातपात न बघता त्यांनी काम केलं. तेच काम आम्ही असे पुढं त्यांच्या विचाराचं विचार आम्ही टिकवून ठेवण्याचं काम यापुढेही करत राहू असं आपल्याला सांगतो.
अ, या जयंतीच्या निमित्तानं तुमच्या मंडपमध्ये विविध मेसेज असणारे बॅनर लावलेले आहेत, काय सांगाल याबद्दल?
या बॅनरचा एकच उद्देश आहे की जो अटीतटीचं राजकारण, या आपापसातली भांडणं ही सगळी मिटावी ती. ह्या जो मेसेज लावलेला आहे जो बॅनरवर, त्याचा एकच संदेश जातो की तो आपण वाचणाऱ्याने आत्मसात करून जे आपापसातली भांडण तंटा किंवा आता आपण उदाहरणार्थ घेतो आपले डोणे साहेब झाले, तो I P S झाले, त्यांच्या त्यांनी जे कष्टातून केलं ते वाचल्यानंतर ते त्यांची कल्पना, त्यांनी केलेलं कष्ट हे वाचल्यानंतर आपल्या आत्मसात यावं आणि ते आपण त्यांच्यासारखंच काहीतरी करून दाखवावं असंच वाटतं. बाकी दुसरी गोष्ट म्हटलं तर या पूर्ण जयंतीमध्ये आम्हा एक फौजी लोकांचा एक वेगळा वाटा असतो. आम्ही फक्त जयंतीसाठी सुट्टी काढून ॲडजस्ट करून येतो. आता ऑपरेशन सिंदूर चालू होतं, त्यामध्ये आम्ही तिकडे अडकून पडलेलो, येऊ शकत नव्हतो, लेट आलो, परंतु येऊन आम्ही या समाजाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. आम्ही सगळं सर्व गावातील फौजी सगळे आम्ही एकत्र आहोत इथं आणि आम्ही सर्व खर्चाचा भाग असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, सर्व काही आम्ही याच्या मंडळाच्या मार्फत आम्ही सर्व काही आयोजन करून सगळ्या गावातील ग्रामस्थांना एकत्र करण्याचं काम करत आहोत. अशीच डॉक्टर लोकही आरोग्य शिबिरच्या माध्यमातून आम्ही सर्वांना एकत्र केलेलं आहे. आणि जे आसपास जे सगळे आमचे युवक बंधू आहेत, या सर्वांना आम्ही एकत्र करण्याचं काम करत आहोत. या जयंतीचा एकच उद्देश आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जसे बाबासाहेब आंग- आंबेडकरांनी बोललं होतं तसं आई आपल्या अहिल्याबाईंनी बी जी विकास कामं केली, त्यांच्या राजकारणी धोरण होतं की समाजासाठी जे काही करायचं आहे समाजासाठी करायचं आहे. तसं आमचाही एकच हेतू आहे. या आम्ही जांभुळणी पंचक्रोशीमध्ये जे आम्ही हे जयंती आहे, निमित्त आहे आम्हाला, आम्ही फक्त अहिल्या अहिल्याचा वारसा जपणारी जयंती आम्ही पुढं घेत चाललो आहोत. त्यांचे विचार घेऊन सर्वांना सोबत घेऊन आम्ही हे पुढे नेत आहोत.
अजून कोण बोलतंय? वेगळं काय
नमस्कार, मी डॉक्टर गोरख कोकरे. अहिल पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती उम- उत्सव म्हण तीनशे वर्ष या वर्षानिमित्त जांभुळणी गावामध्ये परंप आपली परंपरा आणि भविष्यात अ, काय करायला पाहिजे याविषयी एक अ, वेगळी सांगड घालून कार्यक्रम केला. यामध्ये आम्ही आपल्या परंपरा गजी ढोल नृत्यापासून आरोग्य शिबिर, आमच्या समाजातले काही डॉक्टर, मी स्वतः डॉक्टर गोरख कोकरे आणि आमचे सवंगडी मिळून एक भव्य मोफत आरोग्य शिबिर कार्यक्रम घेतला. यामध्ये जवळपास आज तीनशे लोकांना आम्ही आरोग्य सेवा देण्याचं काम केलं. हा कार्यक्रम असाच चालू राहावा यासाठी माझ्या शुभेच्छा आणि हा असाच राहील अशी मी आशा बाळगतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.